वॉटर संस्थेच्या साथीने आता होईल प्रत्येक शेतकरी उत्पादक कंपनी करोडपती, कारण आपण सुरू करीत आहोत एक अभिनव प्रकल्प, करोडपती एफ पी ओ. या प्रकल्पाअंतर्गत एफ पी ओचे उत्पादन सातत्याने वाढवत नेऊन पहिल्या वर्षातच एक कोटीपर्यंतची उलाढाल एफ पी ओला करता येणे शक्य होणार आहे. एखाद्या मोठ्या खाजगी कंपनीप्रमाणे एफ पी ओकडे व्यवसाय वाढीसाठी सक्षम मनुष्यबळ व कॉर्पोरेट प्रणाली नसते आणि यामुळे एफ पी ओ मोठ्या होत नाहीत. आणि म्हणूनच आम्ही दीर्घकालीन प्रशिक्षण कार्यक्रमातून प्रत्येक कंपनीमध्ये एक सेल्स आणि मार्केटिंग एक्सपर्ट, एक सी ई ओ आणि एक अकाउंटंट ॲडमिन असे तीन कर्मचारी तयार करणार आहोत. यासाठी आम्ही कॉर्पोरेट धर्तीचे सेल्स व मार्केटिंग प्रशिक्षण, उद्योजकीय मानसिकता विकसित करण्यासाठीचे प्रशिक्षण, असाइनमेंट्स, फील्ड ॲक्टिव्हिटीज या माध्यमातून वर्षभरात एफ पी ओकडे हे तीन प्रशिक्षित कर्मचारी तयार होतील. थोडक्यात, आम्ही एफ पी ओला केवळ प्रशिक्षण देणार नाही, तर शून्यातून एक कोटीकडे प्रवास करण्याची संपूर्ण हमी देत आहोत. आणि यासोबतच एफ पी ओचे डिजिटलीकरण करण्यासाठी ई आर पी सॉफ्टवेअर, व्यवसाय वृद्धीसाठी सेल्स सपोर्ट, ज्यात निविष्ठा विक्री, शेतमालाची विक्री यांचा समावेश असेल. दरम्यान एफ पी ओकरिता फील्डवर पूर्णवेळ कर्मचारीही कार्यरत असतील. थोडक्यात, प्रत्येक एफ पी ओ करोडपती होणार याची आम्ही हमी घेतो आहोत. तुम्ही केवळ शंभर टक्के समर्पण द्यायचे आहे. प्रशिक्षणाची बॅच दहा एफ पी ओची असेल आणि एक एफ पी ओतून तीन प्रशिक्षणार्थी सहभागी असतील. एफ पी ओने सुचवलेल्या व्यक्तींपैकी तीन प्रशिक्षणार्थींची निवड करण्यात येईल. अधिक माहितीसाठी सत्त्याण्णव तीस वीस छप्पन्न नव्वद या नंबरवर कॉल करा किंवा दिलेल्या ईमेल I डीवर संपर्क करा.